शिवसेनेच्या पुढाकारातून गरीब कुटुंबांची दिवाळी उजळली. जव्हार तालुक्यातील ग्रामपंचायत पाथर्डीमधील रामखिंड गावात घडलेली एक हृदयस्पर्शी घटना सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. गावातील दोन अतिशय गरीब कुटुंबांकडे दिवाळीसाठी अन्नधान्य, तेल, कपडे अशी मूलभूत गरजांचीही कमतरता होती. ही बाब समजताच शिवसेना जव्हार तालुका प्रमुख विनायक राऊत व कासटवाडी ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच कल्पेश विनायक राऊत यांनी तात्काळ पुढाकार घेतला. ग्रामपंचायत सदस्यांनी परिस्थिती कळवताच राऊत यांनी वेळ न दवडता आपल्या तालुका कार्यकारिणीतील युवा तालुका प्रमुख राहुल शेंडे, उपतालुका प्रमुख किशन तुंबडा, गणपत भोये, विभाग प्रमुख धर्मेंद्र होळकर यांच्या माध्यमातून नियोजन करून गरजू कुटुंबांना तांदूळ, हळद, तिखट, तेल, कांदे, बटाटे आणि कपडे असा आवश्यक साहित्यसाठा पाठवून दिला. शिवसेनेच्या या संवेदनशील आणि तत्पर प्रतिसादामुळे त्या दोन कुटुंबांची दिवाळी आनंदात आणि गोडीने साजरी झाली. यावेळी स्थानिक शिवसैनिक जितेश लोखंडे, किरण वातास तसेच ग्रामस्थ नागरिक उपस्थित होते. स्थानिक ग्रामस्थांनी सांगितले की राऊत साहेबांनी गरिबांच्या दुःखात तात्काळ मदतीचा हात दिला. हीच खरी शिवसेना कार्यपद्धती आहे. आज गरिबांच्या घरात दिवाळीचे खरे दीप उजळले. शिवसेनेच्या कार्यात केवळ राजकारण नव्हे, तर समाजकारण जिवंत आहे, हे रामखिंड गावातील या उपक्रमाने पुन्हा एकदा दाखवून दिले आहे. प्रबंधभूमी प्रतिनिधी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.